नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Mahashivratri दोन हजार पंचवीस तुमची रास कोणती? राशीनुसार करा हे उपाय, महादेव होतील प्रसन्न, मिळेल शुभ लाभ. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आहे. मराठी वर्षाची अखेर होताना येणारा मोठा सण उत्सव म्हणजे महाशिवरात्री. संपूर्ण देशभरात महाशिवरात्री मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. वास्तविक पाहता प्रत्येक महिन्यात शिवरात्रीचे व्रत केले जाते, परंतु माघ महिन्यातील शिवरात्र ही महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. याबाबत अनेक मान्यता असून याचे महत्त्व आणि महात्म्य अनन्य साधारण असेच आहे. ज्योतिषशास्त्राचा विचार केल्यास या महाशिवरात्रीला अद्भुत असे योग जुळून येत आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्य, शनी आणि बुध या तीन ग्रहांचा कुंभ राशीत त्रिगृही योग, राहू मीन राशीत तसेच श्रु शुक्रही मीन राशीत आहे. मीन ही शुक्राची उच्च रास मानली जाते. गुरु ग्रह वृषभ राशीत आहे. मंगळ मिथुन राशीत आहे. केतू कन्या राशीत आहे. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निशीथ निशीतकाल सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. एकूणच ग्रहस्थिती आणि जुळून येणाऱ्या शुभयोगात महाशिवरात्रीला राशीनुसार काही उपाय करणे शुभ मानले गेले आहे. एक. मेष रास. या राशींचा स्वामी मंगळ आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाला कच्चे दूध, दही आणि धोत्र्याचे आणि धोत्र्याचे फूल फल अर्पण करा. रक्तचंदनाचे त्रिपुट लावावे. शिव शिवाष्टकाचे पठण करावे. तसेच कन्हेरीचे फूल अर्पण करणे शुभ ठरू शकेल. लाल चंदन गुल अर्पण करावा. दोन. वृषभ रास. या राशीचा स्वामी शुक्र आहे. महाशिवरात्रीला दह्याचा अभिषेक करावा. साखर, तांदूळ आणि पांढरी फुले अर्पण करावी. शक्य असेल तर शिवलिंगाला उपा शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. मोगऱ्याचे अत्तर, बेलपत्र आणि चंदन अर्पण करावे. शिवचालिसा पठण करावे किंवा श्रवण करावे. तीन. मिथुन. या राशीचा स्वामी बुध आहे. महाशिवरात्रीला स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जात आहे. स्फटिकाचे शिवलिंग उपलब्ध नसल्यास मंदिरात पूजा करावी. सात प्रकारची फुले अर्पण करावीत. शिवाच्या स्तोत्राचे पठण करावे. तसेच शक्य असेल तर उसाच्या रसाने शिवाला अभिषेक करावा. चार. कर्क रास. या राशीचा स्वामी चंद्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला कच्चे दूध, जल, अष्टगंध, चंदन, पांढरी मिठाई अर्पण करा.
शिवसहस्र नामावलीचे पठण करावे. पाच. सिंहरास. या राशीचा स्वामी सूर्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी फलांच्या रसाचा अभिषेक करावा. फुले, बेलपत्र अर्पण करावे. शिवमहिम्न स्रोताचे पठण करावे. शक्य असेल तर गुळाच्या पाण्याने अभिषेक करावा. गूळ आणि तांदळापासून बनवलेली खीर अर्पण करावी. सहा. कन्या. कन्या रास. या राशीचा स्वामी बुध आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक करावा. शक्य असेल तर उसाच्या रसाचा अभिषेक करावा. बेलपत्रावर ठे बेलपत्रावर ठेवून नैवेद्य अर्पण दाखवा. शिवचालिसा पठण करावे किंवा श्रवण करावे. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. सात. तूळ रास. या राशीचा स्वामी शुक्र आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. शक्य असेल तर सुगंधित तेलाचा अभिषेक करावा. पंचामृत तसेच श्रीखंडाचा नैवेद्य दाखवावा. बेलपत्र, मोगरा, अक्षता, चंदन अर्पण करा. पांढरी फुले अर्पण करावीत. तुपाचा दिवा लावावा. यथाशक्ती महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शिवचालिसा पठण करावे किंवा श्रवण करावे. आठ. वृश्चिक रास. या राशीचा स्वामी मंगळ आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मध आणि तुपाचा अभिषेक करावा. पंचामृताचा अभिषेक करावा. लाल रंगाच्या पदार्थ लाल रंगाच्या पदार्थांचा, लाल मिठाईचा नैवेद्य दाखवावा. रक्त चंदनाचे त्रिपुट लावावे. फुले अर्पण करा. ओम नागेश्वराय नमः चा एकशे आठ वेळा जप करावा. नऊ. धनुरास. या राशीचा स्वामी गुरु आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात पांढरे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. पिवळी वस्त्र पिवळी फुले अर्पण करावी. शक्य असेल तर हळदयुक्त दुधाचा अभिषेक करावा. महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. दहा. मकर रास. या राशीचा स्वामी शनी आहे. महादेव शनीचे आराध्य आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला गहू अर्पण करावे. शक्य असेल तर नारळ पाण्याचा अभिषेक करावा. विधिवत पूजा करून ओम अर्धनारीश्वराय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. शंकराला अर्पण केलेले गहू गरजू गरिबांना दान करावे. अकरा. कुंभरास. या राशीचा स्वामी शनी आहे. महादेव शनीचे आराध्य आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक करावा. शमी फुले अर्पण करावीत. भस्मांचा त्रिपुट लावावा. महामृत्युंजय कवच पठण करावे किंवा श्रवण करावे. बारा. मीनरास.
मीन राशीच्या या राशीचा स्वामी गुरु आहे. महाशिवरात्रीला पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग बनवून पूजा करावी. शक्य असेल तर केशरयुक्त दुधाचा अभिषेक करावा. दही भाताचा नैवेद्य दाखवावा. शिवलिंगावर पिवळी फुले अर्पण करून ओम अनंत धर्माय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. अशा प्रकारे महाशिवरात्री अवघ्या दोन ते तीन दिवसावर आली आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी तुमची रास कोणती आहे यानुसार तुम्ही हे उपाय नक्की करा. महादेव होतील प्रसन्न आणि मिळेल शुभ लाभ. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.